आपल्याला चहा प्यायचा आहे. चहा प्यायचा असेल तर काय करायचं? कुणी सांगितलं अडवायला आपल्याला? कुणीच नाही. मी ब्लॅक टी घेतोय, ब्लॅक कॉफी आहे किंवा मी घेतोय, पण ह्यात साखर टाकायची आहे. तुम्हाला साखर टाकायची तर काय करायचं मग? साखर टाकायची, साखर विषय ठीक आहे, आपला व्यायाम अमृत आहे, औषध आहे. पहिल्यांदा आला ऑफिसवरनं किंवा काय घरी आला, हातपाय स्वच्छ मस्त धुवायचं, हातपाय धुवून मस्त बसायचं निवांत आणि गप बसायचं, पोटाचा स्टमकचा व्यायाम करायचा. हे काय करायचं, किमान तीस पस्तीसचं तीन सेट मारायचं. जर व्यायाम रोज करत असाल तर, व्यायाम रोज करत असाल तर. नंतर थोडं पाय चहाचा कप येईपर्यंत चालू ठेवायचं, आधीच कॅलरीज भरणं, साखरेवरती उपाय. त्यामुळे तुम्हाला एका ठिकाणी कुठेही फॅट जमा होणार नाही. हळूहळू आहेत ह्या बेसिक बेसिक टिप्स आहेत, बेसिक बेसिक म्हणतोय. आणि खुर्चीत बसायचं नाही. घरात आल्यावर तरी ऑफिसमध्ये बिझीच्या ठिकाणी बसतायच की खाली बसायचं, मांडी घालून मस्त पैकी देशी बैठक, आणि मग चहाचा मस्तपैकी आस्वाद घ्या. पेपर वाचण्यापेक्षा पोटावर काम करूया, किंवा टी व्ही बघण्यापेक्षा, मोबाईल बघण्यापेक्षा तुमचं बघून सगळं तुमचं कुटुंब तुमच्याबरोबर करेल. वजन पोट कमी करायचं असेल तर सारखं व्यायामात राहिलं पाहिजे, हालचालीत राहिलं पाहिजे. व्यायाम म्हणजे बॉडी बिल्डिंगवाल्यांचा मी सांगत नाही, सगळ्यात महत्त्वाचा असू द्या, सगळ्यांना लक्षात येऊ द्या, जे कोण ट्रेनर वगैरे असले, ह्या सर्वसामान्य आपल्या आई वडिलांच्या वयाची जी आहेत, लहान मुलांच्या पासून सगळ्यांसाठीच हे आहे, परत त्यांच्यासाठी चाललं. jim workout किंवा त्यांच्याशी हे तुलना करू नका. मी एकदम ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत, सुशिक्षित लोकांपर्यंत समजेल अशा भाषेत सांगतोय, कारण आपल्या लोकांच्या मनामध्ये भरपूर निगेटिव्हिटी घातल्या. weight loss साठी हे घ्या, ते घ्या, हे घ्या, ते घ्या, तुमचं वजन वाढलंय, हे होईल, ते होईल. हा तो विषय नंतर video मध्ये आहे. तर प्यायचा असेल साखरेचा चहा तर अगोदर अशा कॅलरीज बर्न करा आणि मस्तपैकी हुर्रकी वडून. धन्यवाद.